नमस्ते सर्वांना, मी ममता, तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत आहे अगदी मनापासून. खरंच बेसनच्या पिठापासून इतकी छान इडली बनते ना, सांगूच नका बरं का. तुम्ही जेव्हा बनवसाल तेव्हा नक्कीच माझी आठवण काढसाल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग मी तुम्हाला सांगते, अगदी सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही. सर्वात आधी मी एका टोपल्यामध्ये 2 चम्मच साखर टाकली, त्यानंतर पाणी टाकत आहे. जेवढी इडली बनवायचं तेवढं तुम्ही पाणी घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी हळद टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे, कलर पण टाकायचं, कलर ऑप्शनल आहे. त्यानंतर मी तेल टाकणार आहे आणि सर्व मिश्रण आता फिरवून घ्यायचं. सर्व साखर त्या पाण्यामध्ये छान वितळली पाहिजे तोपर्यंत फिरवून घ्यायचं. कलर टाकल्यामुळे इडली छान अशी कलरफुल होते म्हणून मी कलर टाकलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर लगेच याला गोल फिरवून घ्या, कारण त्याच्या गुटळ्या वगैरे होऊ नये म्हणून छान असं एकदम फास्ट फिरवून घ्यायचं. हे बघा, छान हे बॅटर तयार झाल्यानंतर एकदम घट्टपणा येतो. ते आल्यानंतर यामध्ये मोठा चम्मच दही टाकून द्यायचं. दही टाकल्यामुळं काय होतं, त्यामध्ये एक आंबूसपणा निर्माण होतं, त्यामुळं मी दही टाकलं. दही पण 2 मिनिट फिरवून घ्यायचं. शेवटी इनो टाकायचं. इनो आधी टाकून ठेवायचं नाही, कारण पीठ फुगतं. जेव्हा आपण पात्रात टाकणार आहोत तेव्हाच आपल्याला इनो टाकून द्यायचं. इडली पात्र घेतलं मी, छान आता पात्राला तेल लावून घेणार आहे. अगदी कमी तेल लागतं, जास्त वगैरे नाही लागत. तुम्ही बघू शकता मी थोडंसं तेल लावून या पात्राला फिरवून घेत आहे. त्यानंतर जे आपण इडलीचं बॅटर तयार केलं आहोत ना, ते बॅटर थोडं थोडं टाकून द्यायचं, जास्त वगैरे नका टाकू, कारण इनो असल्यामुळं पीठ इडली आपली छान फुगणार आहे. हे बघा, असं थोडं थोडंच टाकून द्यायचं आणि याला इडली पात्रामध्ये ठेवून देणार आहे. शेवटचं पात्र आहे, त्यामध्ये पण मी बॅटर टाकून देतं. तुम्ही बघू शकता बॅटर किती छान झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, एकदम इडलीच्या पिठासारखं झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यात, जे आपल्या घरात साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासून बनवलेली आहे, असं काही बाहेरून आणायची गरज नाही. झाकण लावून देते इडली पात्राचं आणि गॅसवरती ठेवणार आहे. गॅस पेटवून घेते मी आणि एक 7-8 मिनिट थांबायचं, तेवढ्या टाईममध्ये छान इडली शिजते आपली. त्यानंतर मी झाकण काढून घेते, एक काडी घेऊन त्याला चेक करते. काडीला पीठ चिटकलं नाही म्हणजे आपली इडली छान झालेली आहे तयार. मग त्याला खाली घेतलं, 1 मिनिट थांबलं, वाफ गेल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने मी इडली काढून घेत आहे. हे बघा, एकदम छान अशी, अजिबात चिटकत वगैरे काहीच नाही. तुम्ही बघू शकता, मोडली तर कसलीच नाही, एक सुद्धा इडली मोडलेली नाही माझी. हे बघा, मस्त अशी इडली तयार झालेली आहे. कलर कसा झालेला आहे, मेहंदी कलर आलेला आहे, ग्रीन कलर आलेला नाही, कारण की त्यामध्ये हळद टाकले आणि कलर टाकले म्हणून कलर चेंज झालेला आहे त्याचा. एका छोट्या कढईमध्ये मी आता एक आंबट गोड तिखट असं पाणी तयार करणार आहे. सर्वात आधी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची टाकणार आहे. मिरची छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मी 2 चम्मच साखर टाकणार आहे आणि एक अर्धी वाटी पाणी टाकून देणार आहे. आंबट गोड तिखट पाणी तयार होतं हे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅस बंद करायचं. एक 5 मिनिट थांबायचं. हे पाणी जेव्हा थंड होतं ना तेव्हा इडलीवर नेऊन टाकून द्यायचं.
हे बघा, असं किती छान दिसत आहे इडल्या. ज्यांना मिरच्या खायचं असतील त्यांनी खातील आणि ज्यांना नाही खायचं त्यांनी साईडला काढून ठेवतील. आणि तुम्हाला मोडून दाखवते, अजिबात चिकट वगैरे कसलीच झाली नाही. हे बघा, एकदम मऊ अशी इडली झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे कळवा कशी झालेली आहे. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.